इथे Aai baba ritayar होत आहेत या मालिकेचे अपडेट्स जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. इथे आता जी काही आपली शोभा आहे, शोभा मात्र सर्व काही तयारी करत असते आणि सर्व तयारी करत असताना जेव्हा आता इथे सीमा खूपच जास्त उद्धटपणे वागते आणि उद्धटपणे वागत असताना मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही आपली इथे शोभा आहे, सीमाला समजावण्याचं काम ती पूर्णतः करत असते. ती तिला म्हणत असते, तू या पद्धतीने वागू नकोस, या पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या तू इथे करू नकोस. पण मात्र ती इथे काहीच ऐकत नसते आणि काहीच न ऐकल्यामुळे आता इथे सीमाचा उद्धटपणा वरचीवर वाढतच चाललेला असतो. जेव्हा आता सीमा इथे जॉगिंगला गेलेली असते आणि जॉगिंगला गेल्याच्या नंतर तिला एक माणूस भेटतो जो की इथे सर्वे करायला आलेला असतो आणि सर्वे करायला आलेला जो काही माणूस आहे तो मात्र इथे पाहत असतो. तर आता इथे जी काही सीमा आहे ती इथे आल्याच्या नंतर त्याला विचारते, तुम्हाला कोण हवंय, कोण हवंय तुम्हाला, तुम्हाला कोण पाहिजे आणि त्यासोबतच इथे तुम्ही कसे, ह्या ना अनेक गोष्टी इथे आता ती विचारत असते. तेव्हा ते म्हणत असतात, हे जे काही घर आहे हे कोणाचं आहे आणि त्यासोबतच इथे आम्हाला ह्या घराबद्दल थोडी माहिती हवी. तेव्हा इथे ती बोलत असते, हे जे घर आहे ते आमचं आहे आणि त्याचसोबत इथे आता इथे जो काही वाडा आहे किंवा जो काही बंगला आहे तो आमचा आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, इथे आजूबाजूला खूप काही रिनोव्हेशन झालेलं आहे आणि तुम्हाला करायचं नाही का, असं बोलल्याच्या नंतर सीमा त्याच्याकडून कार्ड घेते आणि निघून जाते. आता मात्र इकडे ती घरामध्ये आल्याच्या नंतर जो काही समीर आहे तो तिला विचारतो, सकाळी कोणतरी बाहेर माणूस आला होता, कोण होता काय माहिती तो. तेव्हा मात्र सीमाला आता काय उत्तर द्यावं हीच गोष्ट इथे कळत नसते आणि सीमा थोडीशी गडबडल्यागत होते. तिला असं वाटत असतं की आता समर ह्या गोष्टी मला का विचारत आहे काहीच कळत नाही. आणि समरने आता ह्या सर्व काही गोष्टी इथे तिला विचारण्याच्या नंतर ती थोडीशी गडबडते आणि कशीही उलटसुलट उत्तरं देण्याचं इथे ती काम करत असते. आता उलटसुलट उत्तरं हे देतोय हे समीरला कळलेलं असतं. तेव्हा तिथे एक कार्ड असतं. तिला असं वाटतं की आता ते कार्ड जे आहे ते इथे कोणी दिलेलं आहे आणि त्यासोबतच इथे आता जो समीर आहे तो ते कार्ड मागं तर नाही ना, असं म्हणून ती खरं तर खूप घाबरते. आता घाबरल्याच्या नंतर तिला काय करावं काहीच कळत नसतं आणि तेव्हा मात्र इथे आता समीर तिची मुद्दामून खेचतो आणि इथे आपले सानू कुठे आहे असं विचारण्यात येतं. तर आता इथे समीर म्हणत असतो, तो ती आता बाबांकडे गेलेली असेल आणि आता बाबांकडे गोष्टी सांगायचे वेळ झालेली आहे असं इथे तो बोलत असतो. तेव्हा इथे ती बोलते, एवढं राहू दे. इथे आता एवढं महागडं मी तिच्याकरिता गोष्टीचं पुस्तक आणलेलं आहे, पण तिला मात्र काय करायचं आहे तर तिला आजोबांच्याच गोष्टी ऐकायच्या आहेत. आता गेली असेल तिकडे. आता इकडे सानू आजोबाला म्हणत असते, आपल्याला लवकरच गोष्टी सुरू करा, असं म्हणूनच आता ते गोष्टी ऐकायला सुरू करत असतात. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही शोभा आहे ती किच किचनमधून बेडरूममध्ये जाते. तर आता इथे आजी आणि नातींचं हे सर्व काही पाहून तिला खूप छान वाटत असतं. तेव्हा आता इथे ती जाते आणि गेल्याच्यानंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता किचनमध्ये जाऊन ती एक गॅलेक्सी असते जी की अमेरिकेहून आणलेली असते आणि तिला फक्त इंग्लिशच बोललेलं ऐकायला इथं कळतं असतं. ती म्हणत असते, गॅलेक्सी संकष्टी कधी आहे? पण आता ती बोलत नसल्यामुळे इथे आता तिला काय करावं काहीच कळत नाही. शेवटी ती आता वैतागून किचनच्या खिडक्या वगैरे लावते आणि झोपायला जात असते. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की दारावरती इथे बेल वाजत असते आणि दारावरती इथे बेल आले वाजल्याच्या नंतर ती उघडायला जाते दरवाजा आणि समोर पाहते तर काय मकरंद आलेला असतो. मकरंद म्हणजेच की इथे शोभाचा दुसरा धाकटा मुलगा. आणि मकरंदला समोर पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. खरं तर आता इथे मकरंदला त्यांना बोलावून घ्यायचं असतं आणि बोलावून घेतल्याच्या नंतर इथे त्यांना काही गोष्टी त्याला विचारायच्या असतात. जसं की आता बाबांचं रिटायर झालेलं आहे, त्याकरिता इथे त्यांनी एक छोटीशी पार्टी ठेवलेली असते आणि त्या पार्टीकरिता इथे त्याला बोलावून घ्यायचं असतं आणि त्यामुळेच इथे त्यांना त्यांनी बोलावलेलं असतं. तो सुद्धा आलेला असतो आणि त्यासोबतच इथे तो आल्याच्यानंतर इथे खरंच घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण सर्व निर्माण झालेलं असतं. आता घरामध्ये वातावरण आनंदाचं निर्माण झाल्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजेच की मकरंद घरात येतो आणि सानू त्याला चाचू चाचू म्हणून स्वागत करत असते. पण आता प्रेक्षकांनो, मकरंद आलाय पण तो एकटा आलेला नसतो. मकरंदसोबत आणखीसुद्धा कोणीतरी असतं आणि मकरंदचं खरं तर लग्न झालेलं असतं. मकरंदची बायको त्याच्यासोबत आलेली असते. मकरंद हा अमेरिकेला राहत असतो आणि तो आता आलेला असतो. आता इथे त्याची जी बायको आहे ती आल्याच्या नंतर तो तिची ओळख कलीग म्हणून करून देतो किंवा माझी मैत्रीण म्हणून करून देतो. पण इथे त्याच्या बायकोला थोडंसं वाईट वाटलेलं असतं की आता जो मकरंद आहे तो या पद्धतीने माझी ओळख करून देत आहे, हा असा कसा वागू शकतो असं इथे तिला वाटत असतं. आणि आता मकरंदला मात्र भीती वाटत असते की घरी मी काय सांगू काय नाही, आणि त्यामुळेच तो ह्या सर्व काही गोष्टी ते करत असतो.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण इथे पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की कारण आता इथे जी काही आपली शोभा आहे ती मकरंद आणि त्याच्या बायकोला एकत्र पाहत असते आणि तेव्हा लक्षात येतं की आता इथे जी काही दोघं एकत्र असताना त्यांचं लग्न झालेलं आहे, ही गोष्ट इथे तिच्या लक्षात येते. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी मी.